मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल सर्व नवापूरकरांना, काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या सगळ्या नवापूरवासियांना नम्र निवेदन करतो की उद्या दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता नवापूरचे सिनियर कॉलेज येथून नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी मी जाणार आहे. मी सर्व नवापूरकरांना विनंती करतो की नवापूरच्या विकासासाठी आपण मला साथ द्या. नवापूरचा विकास करण्यासाठी मी जे आपल्याला वचन देणार आहेत त्याची साक्ष म्हणून आपण माझ्यासोबत राहा. आपण सर्व नवापूरकर एकत्र मिळून नवापूरचा विकास करू आणि याचे साक्षी आपण व्हा म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो की जेवढेही काँग्रेसवर प्रेम करणारे, जे विकासाला साथ देणार आहेत, असे माझे नवापूरचे सर्व नागरिक बंधूंना मी नम्र निवेदन करतो की उद्या सकाळी 10 वाजता माझं नाम निर्देशन पत्र भरण्यासाठी माझ्यासोबत चला आणि मला तुमचा आशीर्वाद द्या की जेणेकरून मी तुमच्या साथीने नवापूरचा विकास करेन. मी परत आपणास नम्र विनंती करतो, जर मला नगरपालिकेचं अध्यक्ष म्हणून निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही आशीर्वाद दिले, तर मग निश्चितच मी नवापूरचा विकास करेल. मी दिवस रात्र एक करून नवापूरची जेवढी सेवा करता येईल, जेवढं चांगलं कार्य करता येईल, तेवढं करण्याचा प्रयत्न करेल. मी परत एकदा विनंती करतो, उद्या माझं नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी सर्व नवापूरकरांनी यायचं आहे आणि मला आशीर्वाद द्यायचे आहे. धन्यवाद.